तुझी टेक्नॉलॉजी रेडी झाली, त्यानंतर तू कुठे कुठे स्वतःला रिप्रेझेंट केलं आणि त्याच्या पुढचा बाईक बनवल्यानंतरचा प्रवास कसा पुढे गेला तुझा?
बाईक बनली, पण मी दोन वर्षामध्ये एवढं काम केलं.
हम्म.
मला असं वाटत होतं गाडी बनवल्यानंतर आपण म्हणजे आता पुढं काय करायचं, पुढचा मार्ग काय सापडत नव्हता.
हो.
पण मी त्या उंचीला जाऊन पोचलो होतो दोन वर्षामध्ये की त्याचा मलाच अंदाज नव्हता.
आहे.
जसं असं बऱ्याच लोकांना वाटतं की आता पुढं काय करायचं, पुढचा मार्ग काय दिसत नाही.
हा.
पण पुढं आपला दरवाजा उघडा असतो, पण आपण तिथे जात नाही, आपण प्रयत्न करत नाही.
हा.
पण त्या दरवाजा <clears throat> दरवाजाच्या पाठीमागं पुढे उघडल्यानंतर खूप मोठा कठीण असतं, ते आपल्या कामावरती निर्भर असतं. मग असंच एकदा झालं की गाडी बनवली, पुढं काय करायचं, पुढं काहीच समजत नव्हतं.
बरोबर.
मित्र पण म्हणला, मित्र पण माझा असा होता, म्हणला तू येडा आहे, काहीतरी केले, तुला पुढचा अंदाज नाही, काय नाही.
हा.
मी पण म्हणलं आता काय करायचं पुढं, काय करायचं. मग असं मला समजलं की इनोव्हेशन कॉम्पिटिशन आहे.
हा.
इनोव्हेशन कॉम्पिटिशन आहे ते आहे पुण्याला.
हा.
पुण्याला गाडी घेऊन जायचं कसं, कारण की गाडी नुकतीच बनली होती.
हा.
मग जरा डोकं लावलं, मग समजलं की ट्रॅव्हल्समधून गाडी जाते.
हा.
मग कॉम्पिटिशन उद्या होती आणि आज लगेच ट्रॅव्हल्सवाल्याला फोन लावला, म्हणजे सगळे मॅनेज केलो.
हम्म.
दुसऱ्या दिवशी मग जायचं होतं पुण्याला, कॉम्पिटिशन होतं. पहिलं कॉम्पिटिशन त्या पण अशा कॉलेजला होतं, ते गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुण्याला होतं, म्हणजे हायेस्ट लेवलचं, ते जुरी विरे सगळे असे म्हणजे टफ एकदम.
अच्छा. हो. हो.
मग जायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी गेलो, ज्या दिवशी कॉम्पिटिशन होती त्याच्या आदल्या दिवशी निघावं लागलं आम्हाला. तर रात्री आम्ही सात वाजता निघलो इथून, गाडी चालवत एस एस स्टँडवर निघलो.
हम्म.
तिथं गाडी खाली जागा असते त्यामध्ये टाकली.
हम्म.
ट्रॅव्हल्स रात्री बाराला निघले आणि ट्रॅव्हल्समध्ये जात असताना विचार चालू झाला डोक्यामध्ये, आता उद्या कॉम्पिटिशनचं कसं काय करायचं, आपल्याला तर काय अनुभव नाही, कसं बोलायचं काय करायचं तर काय समजत नाही.
हा.
आणि त्यात आपण satara चा आहे, म्हणजे satara म्हणजे ती माणसांना वाटतं satara म्हणजे काय, तर satara म्हणजे लय काय काय.
हा. हा.
पुण्याला रात्री आम्ही रात्री दोन वाजता पोहोचलो, ते पण हायवेला बाणेरला.
अच्छा. हा.
बाणेरला उतरलो, गाडी उतरवली.
हा.
बाणेरपासून गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बहुतेक पंधरा सोळा किलोमीटर आहे, अर्धा पाऊण तास आहे.
पंधरा सोळा किलोमीटर, अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे.
रात्रीची दोनची वेळ होती आणि माझा मित्र होता सगळ्यात पहिला कॉम्पिटिशनला आला, तो आमच्या डिप्लोमाचाच होता.
हो.
तेव्हा मी थर्ड इयरला होतो, ओंकार शेलार म्हणून होतो.
हा.
मग गाडीला किक मारली, गाडीला हेडलाईट तर नव्हती, प्रोटोटाईप होतं.
हा.
बसलो गाडीवरती, रात्री दोन वाजता गाडी चालू केली आणि जाताना कुत्रे मागे लागले.
अरे.
आणि कुत्री पण अशी होती की ती पाळी होती आणि ती पाय पाय पार पायापर्यंत होती होती.
अरे बापरे.
आणि मी गाडीचं सायलेन्सर म्हणजे तो आवाज होता, भीती वाटत होती.
हा. हा.
आम्ही हातात दगडे घेऊन गाडी बसलो होतो, कुठल्या कुत्र्याने चावले की दगड हाणायचा.
हा.
आणि कुत्री अशी परत आम्ही फुल गेलो आणि त्यामध्ये गाडी रस्त्याचं कन्स्ट्रक्शन चालू होतं, रस्ता समजेना, दोघांचा मोबाईल तर स्विच ऑफ.
हा.
मोबाईल पण असल्या कंडिशनचं होतं की गाडी बनवताना सगळा चुतोडा झाला होता मोबाईलचा, म्हणजे सगळा फुटला होता.
अरे बाप. कसं काय ठीक आहे, पुढे कंटिन्यू करू.
मग नंतर आम्हाला एक तिथं पोरगं भेटलं, ते आम्हाला पुण्याची बाहेर गेले की माणसांना थोडं हॅरस करतातच. जसं झालं पण आम्ही satara चं म्हणले की satara म्हणले की सोडतात, ती तेवढी दहशत आहे satara ची.
सोडतात. अच्छा, राजधानी आहे, दहशत असलीच पाहिजे.
मग आम्हाला सोडले. हो, मग आम्हाला सोडलं. रात्री आम्ही तीन वाजता पोहोचलो.
हो.
आता तीन वाजता पोहोचलो, कॉलेजच्या गेटवर पोहोचलो. गेट तर बंद, आतमध्ये तर घेणार. सकाळी रात्री तीन पासून सकाळी दहा पर्यंत करायचं काय?
हो.
मग नेली होती आम्ही पोती, फुटपाथवर टाकली पोती आणि त्याच्यावर आम्ही झोपलो.
हो.
सगळीकडनं मच्छर चावत होते, सगळे पूर्ण वाट लागली.
बापरे.
मग नंतर सकाळी चार वाजता सिक्युरिटी गार्ड होता आला, त्यांनी आम्हाला आत घेतलं.
हो.
मग कॉलेजचे जे पोर्च असतं त्यामध्ये आम्ही मेन एरियामध्ये पोतं टाकून झोपलो. डायरेक्ट आम्हाला जाग आली सकाळी सात वाजता. त्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, खाणं पिणं काहीच नाही.
हो.
रात्रीपासून उपाशीपर्यंत, दुसऱ्या दिवशीपर्यंत उपाशीपर्यंतच, संध्याकाळपर्यंत.
उपाशी पोटी होते तुम्ही संध्याकाळपर्यंत चोवीस तास काहीच नाही खाल्लं.
हा हा नाही काय खाल्लं. कॉलेजला तेवढं प्रॉवर केलं की दुपारी तेवढं केलं.
हो.
नंतर मग जुरे आले, सांगायचं काय, अंतर सगळं थरथरत होतं, आपल्याला तर काय अंदाज नाही, पण कसं तरी केलं.
हो. हम्म.
मग नंतर आला रिझल्टचा वेळ. रिझल्टच्या वेळेस असं होतं की मी पेंगतच होतो, म्हणजे असं वाटत होतं की आप युवतीने जात युवती आपली प्रवेश झाला. त्यानंतर तिथं पहिली रँक आहे. मग तिथं मनात असं निर्माण झालं की हा आपण बाबा काहीतरी केलं, आपण पुढे काहीतरी होऊ शकतो.
हम्म.
मग लगेच दुसऱ्या कॉम्पिटिशनला गेलो सिम्बॉसिस कॉलेजला.
हो.
सिम्बॉसिस कॉलेजमध्ये सगळे आमचे बापाचे पोरं असतात, तिथे सगळे टपचे प्रोजेक्ट होते.
हो. असं नको बोलू, मी पण सिम्बायोसिस मध्ये शिकलो आहे, I T I माझं डिस्टन्स होतो पण ठीक आहे.
हा. तिथं पण मला
हा ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू.
तिथं पण माझी पहिली रँक आली. मग सिम्बॉसिसला पहिली रँक आली, तिथं पण तिथं जर एकदम टफ प्रोजेक्ट आहे.
सिम्बायोसिसला पण पहिले आहे. हा.
मग मनात असा आत्मविश्वास आला की बस आपण आता दुनिया जिंकली, आपल्याला सगळे आता कमी लेखत होते, आता तसं काय नाही. मग नंतर पेपर पेपरमध्ये बातमी यायला लागली, पण लोकशाहीला बातमी आली होती.
हा.
मग तिथनं पुढे माणसांना थोडं थोडं कळत गेलं. नंतर तिसरी वेळ होती, तिसरं कॉम्पिटिशन होतं इंटरनॅशनल लेवलचं, दिल्लीला होतं, नवी दिल्लीला इंदिरा गांधी स्टेडियमला. तर तिथं जायला तर माझ्याकडे पैसे नव्हते.
अच्छा.
पहिल्या कॉम्पिटिशनला दहा हजार भेटले, दुसऱ्याला दहा हजार भेटले, ते काय खर्च झाले.
हा.
तिसऱ्याला जायचा खर्च होता पंचवीस हजार रुपये.
अच्छा.
आणि पहिल्या दुसऱ्या कॉम्पिटिशनमध्ये प्रसिद्धी झाली की नंतर आमच्या संघटनेचा एक ग्रुप होता, पॉवर संघटना म्हणून आहे, तर त्यांनी मला ग्रुपला ॲड केलं.
हा.
पण नंतर मग दिल्लीला जायचं होतं, पैसे तर नव्हते, पण मला जायची इच्छा खूप होती, कारण की इंटरनॅशनल लेवलचे आणि बाहेरचे प्लेअर येणार होते कॉम्पिटिशनसाठी.
हम्म. हम्म.
पण आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोण आता मदत करत नाही, पण आपल्याला मदत करायला बाकीचे निसर्ग तयार असतो, फक्त आपण त्याप्रमाणे पाऊल उचललं पाहिजे. आणि पाव
शाहरुख खानचा डायलॉग आहे ना तो, जब किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में जुट जाती है.
फक्त आपण प्रयत्न केला पाहिजे. मी पण तसाच प्रयत्न केला, संघटनेला फोन लावला की असा असा प्रॉब्लेम, मला पैशाची मदत करा.
हम्म. हम्म.
त्यांनी लगेच पैशाची मदत केली, त्यांनी लगेच स्पॉन्सर शोधला, पैसे मला दिले.
हा.
फॉरेस्टला मी म्हणलो होतो मला पैशाची मदत करा, त्यांनी दिलो पाच हजार रुपये.
अच्छा.
नंतर दिल्लीला गेलो. दिल्लीला जायचं कसं, मग तिथून दिल्लीची ट्रेन होती, मग दिल्लीच्या ट्रेनमध्ये गाडी टाकली, तिथं सहा दिवस राहिलो.
हम्म.
मग तिथे आम्हाला सेकंड पोझिशन भेटली. मग त्यानंतर पेपर सगळ्या बातम्या आल्या, नंतर कॉम्पिटिशन झालं. असे मी टोटल बावीस ते पंचवीस कॉम्पिटिशन खेळलो फक्त दीड वर्षामध्ये.
वा
म्हणजे तुम्ही म्हणाय गेलं तरी एका महिन्यात दोन दोन कॉम्पिटिशन मी खेळलो. आणि असं पण नाही की ते satara ते satara मध्ये, satara दिल्ली, satara मुंबई, satara कुठे कर्नाटक, हे सॉरी भोपाल, अशा सगळ्या कॉम्पिटिशन खेळलो.
वा, आणि सगळीकडे जिंकला,
सगळीकडे जिंकलो. असं नाही की कुठे जिंकलो नाही, सगळीकडे जिंकलो.
सगळीकडे जिंकला. म्हणजे हे जे आपण दाखवू कदाचित एंड मध्ये येत नसेल, पण मागे जे काही ट्रॉफी आहेत ते सगळे तिथले आहेत.
हो, सगळीकडे.